कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली 62व्या शाखेचे मिरज येथे उद्घाटन सोहळा संपन्न. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या 62व्या शाखेचं मंगळवार पेठ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मिरज येथे शाखेचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांना शुभेच्छा दिल्या व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी श्री SP Magdum, Vasantrao Dhulappanna Navale, Shrimati Bharti Appasaheb Chopde, Bajrang Appa Somali, Lalaso Paus व थोटे निलेश, नितीन कांबळे, रमेश वसंतराव ढबू, डॉक्टर SB Patil, Chandan Kelkale, Amol Rokade Chougule, Nana doctor Chetan Appasaheb Patil Gawali, doctor Narendra Anand Khade तसेच या कार्यक्रमास माजी महापौर किशोरदादा जामदार, विनोद पाटोळे, उद्योजक सागर वडगावे या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आपण जमलेले आहात त्याचं एकमेव कारण तुमचं आणि यांचं छान जमलेलं आहे, त्याशिवाय तुम्ही येणार नाही या ठिकाणी. म्हणजे इथं ही मंडळी जी आहे यांच्याकडून शिकण्यासारखं प्रचंड आहे, कारण यांनी काय कॉमर्स ग्रॅज्युएट नाही आहेत कुणी याच्यात बहुतेक नाही, पण जर एम.कॉमला एखादा सब्जेक्ट दिला तर त्याचं उत्तर हे सॉल्व्ह करू शकतात एवढं नक्की. म्हणून या सर्वांचं कौतुक मी करतो. पण एक वैशिष्ट्य आहे, या मंडळीवर विश्वास टाकण्यासाठी काय काय कामं केले, कर्ज दिले, कर्ज वसूल केलेले आहेत. त्यानंतर कधीही एखादा पाहुणा आला की त्या ठिकाणी त्याचं जे काय डिपॉझिट असेल ते लगेच देण्याची यांची टेंडन्सी आहे. ज्या वेळेला एखादा माणूस येतो आणि आपलं डिपॉझिट परत घेऊन जातो त्यावेळेस त्याला विश्वास वाटतो. म्हणून या मंडळींचं कौतुक करणं मला गरजेचं वाटतं.
साहेब पाटील नागरी पतसंस्थेच्या मिरज शाखेच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र रावसाहेब पाटील, संस्थेचे सर्व संचालक, कर्मचारी आणि आपण जमलेले सर्व बंधू बहिणी, इथं सांगायला मला आनंद वाटतो रावसाहेब की कर्मराव पाटलांची शाखा आशा टाकी जवळ निघाली, त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. म्हणजे माझा हातगुण चांगला आहे असं म्हणताय. नाही, खरंच ही पतसंस्था अत्यंत चांगल्या पद्धतीनं, आणि या पतसंस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे जो कर्ज घेईल तो सभासद. आम्ही संस्था काढल्या की सभासद म्हणून कोणाला जास्त करून घ्यायचं नाही, कर्ज मात्र द्यायचं. अ वर्ग आणि ब वर्ग हा भेदभाव करायचा. परंतु या संचालक मंडळानं जे धोरणात्मक निर्णय घेतला आहे, जो आमच्याकडनं कर्ज घेतो आमचा सभासद, की ज्याचं मन मोठं असतं तेच हे करू शकतं. आणि ही संस्था त्यामुळंच अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. आम्ही संस्था काढली की पहिला राजकारण चालू होतं आणि ही राजकारण विरहित पतसंस्था आहे. त्यामुळं या सर्व संचालकांचं, संस्थापकांचं, सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. याची भरभराट अशीच हो असं ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.